Sir.
Badale.
Sir.
Ukarande.
Sir.
Mohan. Sir. ए यार, सर आवाज काय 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 असं कसं आवाज करतोय हा?
सर.
काय?
सर.
कोण कोण सर? कोणते सर?
शिंदे सर.
हा, ओळखलं की तुला, तुला जवळच होता. ये पुढं ये. काय तर लय जवळचं, त्याला काय बोलायचं? सर असे म्हणले, म्हणलं का म्हणले हा?
सर.
लोटे.
सर.
घारे.
सर.
काय काय?
सर.
कोण?
शिंदे सर.
कोणते, पवळे का?
हो.
<laughs> हा.
सर. सर.
आता अजय आहे आमचा.
सर.
हा.
सर.
कोणते?
शिंदे सर.
शिंदे सर.
हो.
तुला कधीपासून होते?
चौथी.
चौथीला होते का पाचवीला होते?
चौथी.
काय का आदित्य?
सर.
हा.
सर.
आता मोठा आवाज काढ.
सर.
यश अंजली, असं कसं ग?
शिंदे सर.
कोणाचे?
आमचे.
तो तुमचे काय, तू सातवीला आली.
आमचे.
हा, कसा बी.
सर.
काय काय?
सर.
प्रज्ञा.
सर.
काय?
सर.
सुप्रिया. नाही नाही नाही, थरकुड्यांची, थरकुड्यांची, थरकुड्यांची. हा.
सर.
काय काय?
सर.
आता म्हणलं तेच आहे का काय मग? हा, चल ये.
सर.
हा.
सर.
साऊ.
सर.
काय?
सर.
कोणाचे?
आमचे.
हे तर आमची समरी.
सर.
ईशा.
सर.
एकच राहिली आता, ती काय नाव सांगा नको तिचं का सांगितलं पाहिजे? हे सांगा रे सगळे नाव आता.
आम्ही नाही सांगणार.
जान्हवी, जान्हवी.